नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आजची पहिली पावती आपल्यापर्यंत आलेली आहे. बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे नव्वद रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि फरदड कापूस सहा हजार तीनशे रुपये क्विंटलने गेलेला आहे. बघा तसे पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती बघा, मानवत येथे तिसरी पावती आजची सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे सत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे आजचे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसचे महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजार भाव जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. सरासरी कापूस गाडी गेलेली आहे सात हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. फरदड कापूस सहा हजार दोनशे ते सहा.